मुंबई आणि आसपासच्या MMR रिजनमध्ये होत असलेल्या प्रदूषणाच्या विळख्याला आळा घालण्यासाठी आता Maharashtra Pollution Control Board action मोडमध्ये आलेलं आहे. Siddhesh Kadam आपल्यासोबत आहेत, अध्यक्ष आहेत, आपण त्यांची थेट बातचीत करणार आहोत. जे प्रदूषण होत होतं त्यासाठी आता तुम्ही ॲक्शन मोडमध्ये आलेला आहात आणि जे कॉन्क्रीट मिक्सर आहेत त्यांवरती बंदी घालण्यात आलेली अशी माहिती मिळते आणि या नियमांची काटेकोरपणे अंमलबजावणी व्हावी असे आदेश सुद्धा तुम्ही काढलेत, काय म्हणाल?
सर्वप्रथम आपण कॉन्क्रीट जे RMC plant आहे त्याच्यावर बंदी नाही आणलेली. नियम होते 2006चे आणि एवढे वर्ष झाली त्या नियमामध्ये काही बदल झाला नव्हता. पण आपण पाहिलं असाल की 2006 ते 2024मध्ये ज्या पद्धतीने मुंबई असेल किंवा MMR region असेल, ह्या रिजनमध्ये ज्या पद्धतीने कामाची गती वाढलेली आहे, डेव्हलपमेंटची गती वाढलेली आहे, तर त्या अनुषंगाने प्रदूषणाचं प्रमाण कुठेतरी वाढलं होतं. म्हणून त्या अनुषंगाने RMC जे कॉन्क्रीट प्लांट जे आहेत त्यांचीसुद्धा नियमावली आपण बदललेली आहे. ते ह्याच्याकरताच, कारण काय जे प्रदूषण होतं ते कुठेतरी कमी झालं पाहिजे, त्याच्यासाठी ही नवीन नियमावली आपण काढलेली आहे. त्या अनुषंगाने एक महत्त्वाचा घटक जो असतो तो म्हणजे हे जे RMC plant जे असतात हे जेवढे आपल्याला डेव्हलपमेंटसाठी गरजेचे आहेत, पण तेवढंच त्याच्यातून प्रदूषणसुद्धा होतं, ह्याच्यामध्ये काही दुमत नाही. म्हणून ही नवीन नियमावली आपण काढलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक प्लांट जो आहे, आता तुम्ही पाहिला हा ओपन आहे, त्याला फक्त एक ग्रीन नेट असते, बाकी काही नसतं. तर एक महत्त्वाचा नियम जो आम्ही आता केलेला आहे तो हा प्रत्येक प्लांट हा पूर्ण 100% एका टीन शेडमध्ये असणार आहे, म्हणजे तो 100% कवर्ड असणार आहे. मग त्याच्यानी प्रदूषणाचं प्रमाण आम्हाला असं वाटतं की 75 ते 70% ते प्रदूषणाचं प्रमाण त्याच्याने कमी होईल. पण त्याच अनुषंगाने आपण आतमधले जे कामगार असतील त्यांच्यासुद्धा आपण हेल्थचा आपण लक्षात घेऊन त्या प्लांटमध्ये सुद्धा ते डस्ट कलेक्शन आपण सिस्टम त्यांना बसवायला सांगितलेले आहेत, व्हॅक्यूम सिस्टम बसवायला सांगितलेले आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक प्लांटच्या बाहेर आता त्यांना continuous air quality monitoring system बसवायला लागणार आणि ती सिस्टम आमच्या बोर्डाच्या सिस्टमशी कनेक्टेड आहे. म्हणजे जर त्या ठिकाणी कुठेही जर आम्हाला आढळलं की इथे प्रदूषणाचं प्रमाण वाढलेलं आहे एखाद्या प्लांटमुळे, लगेच आम्हाला इथे आमच्या हेड ऑफिसला कळेल आणि त्या अनुषंगाने आम्ही त्यांच्यावर इमिजिएट ॲक्शन घेऊ शकू.
नक्कीच, पण PM 2.5चं जे प्रमाण आहे ते सातत्याने वाढताना मुंबईमध्ये पाहायला मिळत आहे आणि MMR रिजनमध्ये सुद्धा एअर क्वालिटी इंडेक्स जो आहे तो सध्या खराब अवस्थेमध्ये पोहोचलेला पाहायला मिळतोय. यासाठी काही ठोस उपाययोजना प्रदूषण नियंत्रण मंडळ बोर्ड करणार आहे का? कारण बरेच टीका टिप्पणी त्यावर सुद्धा होते.
नक्की चांगला प्रश्न आहे. तर जो PMचा जो विषय आहे आता हे जे RMCचे ट्रक्स असतात आणि PM कशाने असतं, हे जे डस्ट पार्टिकल्स असतात त्याच्यामुळे, तर हे RMCचे ट्रक जे ये जा करतात, आज आपल्याला सगळ्यांना माहिती असेल की माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब ह्यांनी जेव्हा रोड क्लिनिंगचा जेव्हा त्यांच्या हातात घेतला तर बरेचशांनी त्याचं हास्य केलं. पण खरं म्हणजे आज रस्त्यावर जे व्हेहिक्युलर ट्रॅफिक आहे त्याच्यामुळे जे डस्ट उडतं, त्याच्यामुळे जे हे PM level वाढतं, म्हणून हे रोड क्लिनिंगसुद्धा तेवढंच गरजेचं आहे. म्हणून त्याच अनुषंगाने ह्या ज्या RMC trucks आहेत हे जे ये जा करतात, म्हणून प्रत्येक RMC प्लांटवर एक automated truck washing, tyre washing ह्या ठिकाणी लावायचं आहे त्यांना. त्या म्हणजे कुठलीही गाडी वॉश केल्याशिवाय बाहेर येणार नाही आणि ते पाणी परत त्यांना रिसायकल करून परत ते प्लांटमध्येच यूज करायचं आहे. म्हणजे एवढं बारकाईने आम्ही त्या गोष्टीवर लक्ष दिलेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे की हे सगळे नियमावली बनवताना आम्ही कुठेही ठोकशाही किंवा कोणालाही जबरदस्ती केली नाही. अनेक मीटिंग झाल्या स्टेक होल्डर्ससोबत, मग ते डेव्हलपर्स असू द्या, मग ते तुमचे RMC stake holders असू द्या, नंतर तुमचे स्टोन क्रशर्स असू द्या, या सगळ्यांची आमच्या मीटिंग झाल्या. आम्ही त्यांच्याशी चर्चा केली, डिस्कशन केली आणि त्यांचेही आम्ही सजेशन्स घेतले आणि त्या सजेशनच्या आधारावर ह्या नवीन Policy आपण डिझाईन केलेली आहे आणि सगळ्यांनी त्याचं स्वागत केलेलं आहे. इनफॅक्ट अनेक स्टेक होल्डर्स असे आहेत त्यांनी ऑलरेडी ते इम्प्लिमेंटेशन केलेलं आहे. आम्ही त्या पाहिल्या आणि आम्ही सांगितलं की दिस is a, हे मॉडेल आहे, हे पायलट म्हणून तुम्ही सगळ्यांनी पाहावं. एक साधं उदाहरण देतो. आता आपल्या मुंबईमध्ये कोस्टल रोड, एवढा मोठा कोस्टल रोडचं जाळं आपल्या मुंबईमध्ये झालेलं आहे, तर क्वचित काही लोकांनाच कल्पना होती त्या कोस्टल रोडचं RMC plant हे एका टिन शेडमध्ये होतं. आज ते डिसमेंटल झालेलं आहे की कोस्टल रोडचं काम पूर्णत्वास आलेलं आहे. पण अशा ठिकाणी अशा ज्या योजना आहेत, अशा ज्या टेक्नॉलॉजी आहेत, जगभरातून आम्ही सगळ्यांच्या टेक्नॉलॉजी कुठे चांगल्या टेक्नॉलॉजी आहेत ह्या यूज करून ही Policy नवीन तयार केलेली आहे. आणि अजून एक महत्त्वाचा भाग या Policy चा असा आहे, आता कित्येक प्रोजेक्ट असे आहेत जे वर्षानुवर्ष चालतात, 5 वर्ष, 10 वर्ष, 15 वर्ष प्रोजेक्ट चालतात आणि कॅप्टिव्हच्या नावाने तो RMC plant त्या प्रोजेक्टमध्येच आहे. पण आज बहुतांश लोकं त्या प्रोजेक्टमधली राहायला आलेली आहेत आणि बाजूला खिडकीतून खाली बघितलं की RMC plant आहे. तर एक नवीन नियम, नवीन धोरण जो या Policy मध्ये आहे, जर 70% प्रोजेक्ट कंप्लीट झाला असेल तो RMC plant तिकडून त्यांना शिफ्ट करावा लागेल. म्हणजे तिकडच्या रहिवासींना आज आपण दिलासा आहे. आज आपण बघितलं भक्ती पार्क वडाळ्यामध्ये, तो एवढा मोठा प्रोजेक्ट आहे, तो बहुतेक अजून 5-10 वर्ष, 15 वर्ष पण चालू शकतो. पण त्याचा जो RMC plant आहे तो त्याला प्रोजेक्टची परमिशन आहे. मग नियमाप्रमाणे तो बरोबर आहे की प्रोजेक्ट चालू आहे तोपर्यंत प्लांट चालू आहे, पण तिकडचे रहिवासी जर राहायला आलेत ते आज गेले 5-10 वर्षे जे राहत आहेत त्यांना जो त्रास सहन करावा लागतो हा कुठेतरी मुंबईमध्ये MMR रिजनमध्ये हा कुठेतरी बंद होईल, ह्याच्यासाठी म्हणून प्रत्येक घटकाला आपण लक्षात ठेवून ही नवीन Policy तयार केलेली आहे.
शेवटचा प्रश्न आहे, इतरही घटक आहेत ज्यातून वायू प्रदूषण होतं आहे, बेकरीज असतील किंवा मग स्मॉल स्केल इंडस्ट्रीज असतील, त्यातून पण निघणारा जो धूर आहे तो श्वसनासाठी अत्यंत हानिकारक आहे आणि बरेचसे श्वसनाचे आजार होत आहेत. त्यामुळे मुंबईकरांचा, सर्वसाधारण मुंबईकरांचा प्रश्न आहे, मुंबई पॉल्युशन फ्री सिटी होणार आहे का?
बघा, मुंबई एक डेव्हलपिंग सिटी आहे. आज आपण प्रगती स्तरावर आहोत. ज्या पद्धतीने आपल्या इकडे इन्फ्रास्ट्रक्चरची कामं सुरू आहेत, डेव्हलपमेंटची कामं सुरू आहेत, तर मुंबईमध्ये एक महत्त्वाचा पोल्युशनचा घटक जो आहे तो आहे तो PM, particulate matter. आणि जो बेकरीज असतील, इतर कुठल्या पोल्युशनच्या घटक असतील, हा त्या प्रमाणामध्ये कमी आहे. पण देवाच्या कृपेने आपल्याकडे समुद्र आहे, म्हणून आपलं अर्धं पोल्युशन हे समुद्रामध्ये जातं, कारण की आपण समुद्राच्या कडेला असल्यामुळे. पण नक्कीच ह्या पोल्युशनच्या संदर्भात पार्टिक्युलर मॅटर हे कसं कमी करावं, ते जोपर्यंत आपल्या इन्फ्रास्ट्रक्चरचं काम सुरू आहे तोपर्यंत मुंबईकरांना तो थोडाफार त्रास मला असं वाटतं सहन करावा लागेल, पण तो नाही करावा लागेल त्याच्यासाठी अशा Policy, आता ही जी RMCसाठी आम्ही Policy आणलेली आहे, त्याच धर्तीवर आपण जे रिअल इस्टेटचे प्रोजेक्ट सुरू आहेत, मग ते शासनाचे असू द्या किंवा प्रायव्हेट असू द्या, त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही एक पॉलिसीचं आमचं नियोजन सुरू आहे. पण आम्ही कुठल्याही गोष्टी ठोकशाही करत नाही, करणारही नाही, कारण की ज्या काही निर्णय घ्यायचे ते सगळ्यांना एकत्र घेऊन जर आपण कुठलं डिसिजन घेतलं तर त्याचं इम्प्लिमेंटेशन फार सोपं होतं. आता आपण पाहाल की आम्ही एवढी मोठी Policy जाहीर केली, कुठे त्याचा बॅकलॅश नाही आहे. नक्कीच आज जे स्टेक होल्डर्स आहेत त्यांच्या खिशावर नक्कीच ताण पडणार आहे, कारण की आज त्यांना बरेच उपाययोजना करायच्या आहेत, पण त्यांनाही कळालं आहे की ही काळाची गरज आहे. आणि 2006 ते 2024 हा फार मोठा काळ आहे, कोणी याचा विचार केलाच नाही. आणि असं नाही की बिझनेस वाढले नाही, कोणाला कोणी पैसे कमवले नाही, सगळ्यांनी केलेत. पण आज काळाची गरज आहे. आज आपला नाही तर आपल्या पुढच्या पिढीचा विचार करून ह्या सगळ्यांनी तो पुढाकार घेतलेला आहे. म्हणून हे सगळे जे स्टेक होल्डर्स आहेत, स्टोन क्रशिंग क्वारीचे मालक असतील, तुमचे डेव्हलपर असतील, तुमचे RMCचे मालक असतील, ह्या सगळ्यांचे मी आभार मानतो. कारण की कोणीही विरोध केला नाही, उलट सगळ्यांनी या डिसिजनचं स्वागत केलं आणि त्यांनी हेही सांगितलं की अजून आमच्या रीतीने आम्हाला काय करता येईल तरीही आम्ही करू. त्याच अनुषंगाने आता पुढचे जे रिअल इस्टेटचे जे असोसिएशन आहेत त्यांच्यासोबत आमच्या चर्चा सुरू आहेत की रिअल इस्टेटमध्ये इन्फ्रास्ट्रक्चरच्या डेव्हलपमेंटच्या वेळेला काय उपाययोजना करता येतील ज्याच्याने डस्ट हा जो मुंबईचा मोठा प्रश्न आहे हा कुठेतरी सेटल होईल. आणि अजून एक महत्त्वाचा मुद्दा थोडा विषयांतर करतो की ज्या डीप क्लीन ड्राईव्ह जे शिंदे साहेबांनी सुरू केलेलं, त्याच धर्तीवर बोर्डाच्या माध्यमातून अशा 20 व्हेकल बोर्ड प्रोक्युअर करतायत. ऑलरेडी मुंबई महानगरपालिकेने 7 व्हेकल ऑलरेडी प्रोक्युअर केलेले आहेत. म्हणजे आता ज्या गोष्टी मॅन्युअली होत आहेत त्या आता काही महिन्यांनी आपल्याला त्या ऑटोमेटेड व्हायला दिसतील. म्हणजे त्याच्या आणि तेही पाणी रिसायकल होतं. म्हणजे जे डीप क्लीन रस्ते धुतात, पण त्याच्याने सुद्धा डस्ट पार्टिकलमध्ये कमी होतो आणि डस्ट पोल्युशन कुठेतरी कमी होतं असं मला वाटतं.
नक्कीच धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल आणि मुंबईकरांना शुद्ध हवा मिळेल अशी अपेक्षा बाळगायला काही हरकत नाही. तर आपण पाहतो या ठिकाणी आपली भूमिका मांडलेली आहे Siddhesh Kadam यांनी आणि म्हटलेलं आहे की आता 20 अशा डीप क्लीन ड्राईव्हसाठी व्हेकल्स घेण्यात येतील ज्या ऑटोमेटेड असतील आणि एवढं सगळं करूनही मुंबईकरांना आता कशा पद्धतीनं शुद्ध हवामानाचा अनुभव घेता येईल हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरेल. कॅमेरा पर्सन प्रेम म्हात्रेसह गिरीश गायकवाड, TV9 Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित Maharashtra चं.